शेतकऱ्यांसाठी बारा मेच्या सकाळच्या ठळक बातम्या. मराठवाड्यातील दुष्काळी फळबागांसाठी शासनाने हेक्टरी एक लाखांची मदत करावी, अशी आग्रहाची मागणी मराठवाडा पाणी परिषदेने केली आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी फळबागा हे नगदी व हमखास उत्पन्न देणारे पीक आहे. विदर्भ, मराठवाड्यासह अनेक ठिकाणी पूर्वमोसमी पाऊस. उन्हाच्या कडाक्यात पावसाचा दिलासा. नाशिक, पुणे, नगर, कोल्हापूर जिल्ह्यातही जोरदार हजेरी. पिकांचे अतोनात नुकसान, शेतकरी मोठ्या संकटात. किती उत्पादकांना कापूस विक्रीचे पैसे मिळाले? उच्च न्यायालयाने कापूस महामंडळाकडे मागवली आकडेवारी. अंदाजापेक्षाही एकशे एकतीस लाख टन जादा ऊसाचे गाळप. राज्याचा गाळप हंगाम समाप्त. अंदाजे एक हजार एकाहत्तर लाख टनांचे गाळप. फळबागांच्या छाटण्या पावसाअभावी रखडल्या. मोहोळ तालुक्यातील अवस्था, तर फळबागांचे झाले सरपण. राज्यात वादळी पावसाचा इशारा. पुण्यात गारपिटीचा ऑरेंज अलर्ट. तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा. राज्यात पूर्वमोसमी पावसाची सरी कोसळत आहेत. कमाल तापमानात चढउतार सुरूच आहे. हमीभावापेक्षा बाजारात ज्वारीला हजार रुपयांपेक्षा कमी दर मिळत असल्याने शासकीय खरेदीची सर्वत्र मागणी केली जात होती. नगर जिल्ह्यात कांदा दर पडल्याने शेतकऱ्यांचा संताप. व्यापाऱ्यांकडून दिशाभूल होत असल्याचा आरोप. वाढलेले दर पुन्हा घसरले. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी टोमॅटोला किमान तीनशे ते कमाल पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. अंडी दर पाचशे पार. कोंबड्यांची मरतूक वाढली, उत्पादनात घट. राज्यात रोज सरासरी एक कोटींपेक्षा अधिक अंड्याची मागणी होते. शेतीमालाच्या दर संरक्षणात बाजार समिती अपयशी. दांगट समितीने पिळले कान. समित्यांना नको आहे नाविन्य. यंदा हंगामाच्या सुरुवातीपासून बेदाण्याचे दर टिकून आहेत, मात्र आवक कमी.